लाटणं काल आणून.
तिला वाटलं मम्मी आली काय काय.
तुला वाटते मम्मी आली का काय?
बरं राहू दे. परी, तुझं पूर्ण नाव सांग की.
आईला युवराज सुजाता पाटील.
आणि स्कूलचं नाव?
Little bright English school.
टीचरचं नाव?
हे ते काय मला पावडर डबा का बघ तिथे.
तुझं आवडता पदार्थ?
अरे
चिकन आणि चिकन चिकन.
पावडरचा डबा. हिनं कुठे ठेवली काय कळालं पण.
आणि तुझा आवडता कलर?
पिंक आणि रेड आणि
पावडर डबा कुठे ठेवला होता?
पलीकडे.
आणि मम्मा आवडते काय बाबा?
मम्मा पण बाबा पण.
आणि तुझ्या फ्रेंडचं नाव?
शिवश्री शिशा.
आणि आवडतं गाणं?
चेयलचं गाणं.
कोणतं?
चेयलचं गाणं.
आणि हे तुझ्या गॅदरिंगचं गाणं कुठलं?
चेयलचं गाणं.
डान्स कसं करायचं ते?
आणि
जर डान्स करून दाखव की. गाणं म्हण किती, गाणं म्हणत म्हणत डान्स कर ग.
नाही, मला येत नाही गाणं, असंच करायला. शाळा सुट्टी आहे का?
होय.
दीदी काल सहलीला गेलती, आज दीदीला सुट्टी आहे.
आणि तिला काल नव्हती काय? तिला काल होती.
तुला काल सुट्टी होती?
नाही.
असू दे, शाळा सुटल्यावर चिकन आणायचं.
नाही.
असू दे ग.
नाही.
एवढंसच आणायचं चिकन.
त्यांनी करतात दुकानवाले.
नाही नाही, एवढंसच आणायचं ग.
एवढंच?
हा, एवढंसच आणायचं चिकन. एक कोंबडीचं चिकन आणायचं तेवढंच.
एक कोंबडीचं आणायचं एक आणि एक बगल्याचं आणायचं एवढंस.
मग तू अर्ध खा, मी अर्ध खातो.
मी काय अर्ध खात नाही.
मग?
परी, तुला काय आवडतंय खायला?
मी लवकर आलीस काय काय?
नाही नाही.
असं खोळ्यासारखं करायचं नसतंय. शानी आहेस की नाही तू? ये लवकर. चपाती कसं करतेस दाखव जेवणा बनायत तुझ्या खेळण्यात.
उगच उगचची चपाती करून दाखव की.
मला काय पडपड.
पडशील पडशील.
कर लवकर.
ऐक जरा, उगच उगच चपाती कर की.
चपाती वर बघून करतेस तू, खाली बघून करायची असते कसं?
सरळ मांडी घालून बसायचं आणि मग लाटायचं.
नाही बे, मी मांडी घालून बसत.
बर बर, मग कसं बसतेस मग?
असं बसते.
आर्यनकडे आहे ना मग तिथे?
बस की का आता बस.
काय बास करू?